काल रात्री शिवसेनेचे प्रमुख म्हणून काम करणारे किरण कार्यक्रम एक धाडाडीचा कार्यक्रम जर समाजामध्ये काम करत असताना महानगरपालिकेचे भ्रष्टाचाराचे वाभ जर बाहेर काढत असताना त्याच्यावर जो काल तीनशे सारखा जो टेक्निकल गुन्हा दाखल झाला त्याचा मी प्रथम निश्चित व्यक्त करतो कारण अशा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही राजकीय जडपशाही वापरणार असेल तर एक ना एक दिवस ह्या गोष्टीचा सहार झाल्याशिवाय राहणार नाही मग माझी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती तुम्ही कुठल्याही गोष्टीचा गुन्हा दाखल करत असताना शहानी शाखे निषेध केले राजकीय दबावापोटी जे गुन्हा दाखल केला तो खोटा आहे पण एक सत्ते सत्ते दुद पानी पानी ना एक दिवस ते सत्येत दूध का दूध और पाणी का पाणी राहायशी राहणार नाही या ठिकाणी मी त्या ठिकाणी भेडा व्यक्त करतो आमच्या राष्ट्रवादी असो शिवसेना असो किंवा काँग्रेसच्या सर्व त्या विभागातील शहरातील पदाधिकाऱ्यांनी आता एस पीला सुद्धा देणार आहे आणि सत्यता लवकरच बाहेर पडणार आहे मस्ती मधे रमते मन निसर्गत नंदन साई बन मौजमजा मस्ती मधे रमते मन

टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर भुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन